हे बघा, हे जे प्रकरण आहे यामध्ये आज गुन्हा दाखल केला.
नाही तुमचा याचा अर्थ असा आहे.
ज्या माझ्या भावानं पादऱ्याला ठोकून काढला, पोलिसांनी सुमोटो गुन्हा दाखल केला. हे प्रकरण आता माझ्याकडे आलं. मी उद्या सकाळी मुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटतो आणि त्या पोलिसांना सूचना देतो. अरे ते लोक येऊन त्यांना भेटतायत, गोपीचंद असा बोलाय तसा बोलताय, माझी तक्रार करतायत म्हणजे अशी करतायत.
हा, पण आमदार
धर्मांतरण विरोधी कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारनं कारवाई सुरू केलेली आहे. नंबर 1.
मोर्चे कशासाठी?
ऐका ना, ऐका ऐका, लव जिहादच्या बाबतीमध्ये कडक कायदा यावा, सरकारनं भूमिका घेतलेली आहे. अरे पण आमच्या लोकांना पण कळू द्या ना, सरकार सरकारचं काम करतंय, हिंदू पण जागा झाला पाहिजे ना, घरापर्यंत यायला लागलाय.
नाही साहेब, सिंपल एक एक साधा प्रश्न आहे.
माझी जबाबदारी आहे, कायदा सरकार आणणार, सरकार कायदा आणतंय, त्याला आमचं समर्थन आहे.
तुम्ही आता म्हणले
आणि सरकारला पण कळा बाबा सगळे हिंदू याबाबत सरकारच्या बाजूने ठामपणे आहेत. कायदा तो लवकरात लवकर येणार आहे. हे जे सगळे कन्वर्ट झालेले आहेत ते सगळे परत पळणार आहेत, आम्हाला परत घ्या, आम्हाला परत घ्या, आम्हाला परत घ्या. हे सगळं कडक मधला कडक कायदा हा महाराष्ट्रामध्ये लव जिहादच्या बाबतीमध्ये आणि धर्मांतरण विरोधी कायदा येतोय. परंतु हिंदू हा एकटा पडलाय असं वाटता कामा नये. मी सत्ताधारी पार्टीतला आमदार जरी असलो तरी हिंदूच्या बाजूने रस्त्यावरती जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं मी येणार, त्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहणार.
तुम्ही आता तुम्ही म्हणले की पोलीस ऐकत नाही, गृहमंत्री तुमचे आहेत, सरकार तुमचं, तुम्ही म्हणले ना आता पोलीस कुठले ऐकत
कुठला पोलीस ऐकत नाही?
तुम्ही भाषणात देखील पोलिसांवर नाराजी व्यक्त केली.
नाही, गुन्हे दाखल होतात, तर मग
अरे मी
भाषणात देखील पोलीस, मग
गृहमंत्री बदलायला पाहिजे का?
मी
गृहमंत्र्यांचा अपयश आहे म्हणायचं काय?
गृहमंत्र्याचं अपयश आहे का? गृहमंत्री बदलायला पाहिजे का?
नीट तुमचा गैरसमज व्हायला लागलाय, तुम्ही नीट समजून घ्या.
अनेक आमदार आणि अनेक मंत्री पोलिसांवर नाराजी व्यक्त करतायत.
हा,
ऐका तुम्ही, मी विषय काय मांडला तो नीट समजून घ्या.
गृहमंत्र्यांचा अपयश आहे, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
18 वर्षाच्या वर मुलीचं वय झाल्याच्या नंतर जेव्हा लव जिहादची घटना घडते आणि मग पोलीस काय म्हणतायत, तिला 18 वर्ष पूर्ण झाली, आता उद्या 18 वर्ष पूर्ण व्हायचे तर आज ते पळून जायचा प्रयत्न करतायत.
नाही, गौरच्या बाबतीत
माझं म्हणणं पीआयना असं आहे सगळ्या की ती मुलगी जेव्हा 18 वर्षाची होते आणि तिला तुम्ही पोलीस स्टेशनला येताय तेव्हा तुम्ही आईला भेटू देत नाही, वडिलांना भेटू देत नाही, तिच्या भावाला भेटू देत नाही, जिनं त्यांना लहानाचं मोठं केलंय तर हातातल्या फोडासारखं जपलंय, तिच्याबरोबर चर्चा करू दिलं पाहिजे. कायद्यात जरी तुमचे तरतूद असली की बाबा 18 वर्ष झालं तिचं ती वैयक्तिक बोले, पण तिच्या आईला बोललं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, कशासाठी गेलंय. आणि म्हणून मी पोलिसांना आवाहन केलंय की तुम्ही त्यांचं व्यवस्थितपणे बोलणं करून द्या आणि मग तिचा काही निर्णय घ्यायचा घेऊ द्या. अरे गृहमंत्री एकदम सक्षम आहे, खमका आहे आणि हिंदुत्वाच्या बाजूने ठामपणे उभा आहे.
मग पुण्याच्या
याचाच अर्थ
पुण्याच्या दोन केस तुम्ही आज सांगितल्या, त्याच्यावर काय
दोन केसेस बाबत
कुठले
कारवाई व्हायला पाहिजे?
सांगितलं, त्याच्यावर काय कारवाई व्हायला?
गुन्हा दाखल केला ना आता हे जे प्रकरण आहे
त्या मुलावरच गुन्हा दाखल झालाय.
त्या मुलावर गुन्हा दाखल झालाय ना, मग गृहमंत्री ऐकत नाही तुमचा याचा अर्थ असा आहे.
कुठल्या, हे बघा, हे जे प्रकरण आहे यामध्ये आज गुन्हा दाखल केला. ज्या माझ्या भावानं पादऱ्याला ठोकून काढला, पोलिसांनी सुमोटो गुन्हा दाखल केला. हे प्रकरण आता माझ्याकडे आलं. मी उद्या सकाळी मुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटतो आणि त्या पोलिसांना सूचना देतो.
पुणे शहरामध्ये महिला आणि मुली या गायब झालेल्या आहेत बऱ्याचशा.
त्यामुळे तुम्ही चिंता करू नका.
आम्ही ज्या वेळेला एखाद्या PIC या विषयावर बोलतो त्यावेळेला त्याची माहिती दिली जात नाही साहेब.
पत्रकार मित्रांना सुद्धा माझी, हे बघा एक मिनिट, पत्रकार मित्रांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, हा प्रकार अत्यंत सिरियस आहे. बातमीपुरतं तुम्ही बघू नका, तुम्ही सुद्धा तुमची सुद्धा जबाबदारी आहे, या विषयात तुम्ही सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
पण संभ्रम दिसतोय का
माझी हात जोडून विनंती.
भाषणातला महत्वाचा मुद्दा एक आहे.
आमदार आणि सरकारमध्ये संभ्रम आहे का?
नाही नाही, काय नाही,
हो साहेब,
तुम्ही आज
संग्राम वगैरे काय नाही.
हो साहेब,
सांगितलं आमदार आणि मंत्री तुमची तक्रार करतायत, म्हणजे ख्रिस्ती लोक तुमची
भाषणातला एक महत्वाचा मुद्दा आहे. पडळकर साहेब,
कुठले?
तक्रार करतायत आमदार आणि मंत्र्यांना.
पडळकर साहेब,
अरे ते लोक येऊन त्यांना भेटतायत, गोपीचंद असा बोलाय तसा बोलताय, माझी तक्रार करतायत म्हणजे अशी करतायत.
पण आमदार मध्ये संभ्रम आहे का मग सरकार आणि
पडळकर साहेब,
नाही नाही, आमदार कोण बोलला का माझ्या विरोधात?
आमदारांमध्ये? मग आता तुमची तक्रार करतो म्हणून संभ्रम आहे, पण ते लोक त्यांच्या दारात जातात ना.
अरे लोक जाणारच की,
पडळकर साहेब,
पण ह्याच्यामुळे एक्सपोज होतात का?
लोक जाणारच की.
भाषणात एक महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला की पुण्यात कोणतरी एक फॅमिली आहे राजकारणातली, दगडूशेठला मटण खाऊन जातात, त्यांची सासू ख्रिश्चन आहे, बाप मराठा.
हा,
नेमकं तुम्ही नाव का घेत नाही?
शोधाई, मग तुम्ही काय करताय?
कोणाचं नाव आहे?
तुम्ही काय करताय?
नाव
शोधाला.
नाव का घेत नाही तुम्ही?
नाव का नाही घेत तुम्ही?
का नाव घेत नाही?
नाव सांगा ना.
तुम्ही घाबरताय का नाव घ्यायला?
अरे ऐका ऐका, मग तुम्ही शोधाला आणि ते दाखवा सगळं.
आधी नाव घेत होते तुम्ही, नाव का नाही घेत आता?
तुम्ही घाबरताय नाव घ्यायला?
तुम्हाला काम पाहिजे का नको? तुम्हाला काम पाहिजे का नको?
नाव तुम्ही नाव का नाही घेते?
तुम्हाला काम पाहिजे का नको?
ऐका पडळकर साहेब, आमचं ऐका, आपल्याला जे पाहणारे लोक आहेत, आमचा जो प्रेक्षक वर्ग आहे, त्यांना हे कळलं पाहिजे की नेमकं असं कोणती फॅमिली आहे की ती
तुम्ही करा ना.
हा, कुठली?
मटण खाऊन दगडूशेठला जाते.
आता माझं बोलणं होतं तर शांत बसा. महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा पुण्याच्या पत्रकारितेचे सगळे पत्रकारांच्या बद्दल आदर आहे आणि त्यांना बघायचं आहे गोपीचंद पडळकरनं जे घर घेतलं ते तुम्ही समोर आणताय का? ते उद्या तुम्ही समोर आणा, त्याची अशी ट्री दाखवा,
तुमच्यावर दबाव आहे का नाव घ्यायला?
तुम्ही नाव घ्यायचं दबाव आहे का काही?
तुम्हाला भीती
नाव घ्यायचं दबाव आहे का काही?
त्याची ट्री दाखवा.
आता
आता आधी नाव घेत होते, आता नाव नाही घेत, काय दबाव
मला
तुम्ही आमदार नव्हते त्यावेळेला
आहे का त्या
यापूर्वी
नाव घ्यायचे
फॅमिलीचा?
पडळकर साहेब.
हे बघ, ऐका ऐका,
आमदार झाल्यावर नाव घेत नाही.
युती धर्म आहे का?
महाविकास आघाडी ऐका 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 ऐका, महाविकास आघाडी असताना मी भूमिका मांडायचो, कोणाच्या तो दम नव्हता. आता संपलंय सगळं, मी त्याच्यावर बोलत नाही. तुम्ही आता सगळे शोधा.
युती धर्म आहे का?
कुठला
युती धर्म आहे का म्हणून नाव नाही घेते का तुम्ही?
अजून यायचे आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.